मॅडम काय करू? किती काढे घेतले, चूर्ण घेतली, गोळ्या घेतल्या, औषधं तर भरपूरच घेतली, पण कशाचाही फायदा झाला नाही. पोट काही माझं साफ होतच नाही. या कॉन्स्टिपेशननं अगदी वैतागली आहे मी. रोज पेशंट तपासत असताना हमखास सामोरं जावी लागणारी ही तक्रार. याच कॉन्स्टिपेशनचं सोल्युशन आज शोधूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या Ayurved, आहार, आरोग्य, व्यायाम या सर्वांची सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मलबद्धता, कॉन्स्टिपेशन किंवा मलावष्टंभ या नावानं ओळखला जाणारा प्रत्येकाला ना कधी ना कधीतरी छळणारा हा आजार. अगदी पोट साफ नाही ह्या साध्या किरकोळ तक्रारीपासून संडासला एवढं कडक होतं की त्या जागेवर ताण पडतो, रक्त येतं, इथंपर्यंत या आजाराची लक्षणं दिसतात. खरं तर सकाळी उठल्या उठल्या काहीही न खाता पिता दोन नंबरचा म्हणजे टॉयलेटचा वेग येणं, टॉयलेटला टॉयलेटला होतंय अशी जाणीव होणं हे नॉर्मल मानलं जातं. आणि टॉयलेटला गेल्यानंतरसुद्धा फार जोर न करता, न दुखता, कुठे पण आग न होता अगदी सहजपणे मल शरीरातून बाहेर पडणं हे आरोग्याचं लक्षण मानलं जातं. ज्यावेळी शरीरात पचन बिघडतं त्यावेळेला हे सगळं बिघडतं. ज्यावेळेला आपण पोट नावाच्या पेटाऱ्यात चुकीच्या गोष्टी घालतो त्यावेळेला त्यातून बाहेर पण चुकीचंच पडतं. तर अशी आपली खाण्यापिण्याची चूक मलावष्टंभ, मलबद्धता, कॉन्स्टिपेशन काही पण म्हणा या लक्षणामध्ये व्यक्त होते. पोट साफ नसण्याची, मलबद्धतेची सहा कारणं आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे चुकीचा आहार. मलावष्टंभ म्हणजे बद्धकोष्ठतेची सुरुवातच मुळी मल कोरडा, शुष्क, खडखडीत होण्यापासून होते. मलाला कोरडेपणा येण्यासाठी कारण कोरडे, dry पदार्थ खाणं, ज्यात पाण्याचा अंश कमी आहे असे आणि कमी पाणी वापरून शिजवलेले, तेलातुपाचा अंश नसलेले पदार्थ याचा यात समावेश होतो. ग्लुटेन असणारी चपाती नको म्हणून ज्वारी, बाजरी, मका अधिक प्रमाणात खाण्यात आला तर याने शरीरात कोरडेपणा वाढतो. खरं तर फार पूर्वीपासूनच नाचणी, बाजरी, वरी, ज्वारी, राजगिरा आणि इतर धान्यसुद्धा आपण रोज खात आलोत, पण त्याबरोबर ताजं लोणी किंवा तूप घेणं मात्र आपण सध्या बंद केलं आहे. यामुळं या धान्यांच्या एकट्या सोलो वापरानं मल कोरडा होतो, पोट साफ होत नाही. डाएट म्हणून किंवा कोलेस्ट्रॉलची भीती म्हणून सध्या आपण तेलातुपाचा स्वयंपाक करणं बंद केलं आहे. जेवणातून तेलातुपाला बाहेरच काढलं आहे. तेल तुपासारख्या स्निग्ध गोष्टी शरीरात प्रत्येक अवयवाला खरं तर वंगण पुरवतात. आतड्यांनासुद्धा त्यांचं ऑइलिंग होतं, पण ऑइलिंगच नव्हे तर आतड्याच्या मांसपेशींनासुद्धा हे पदार्थ ताकद देतात. त्यामुळं आतड्यांमधून मल पुढे ढकलण्याचं काम व्यवस्थित होत राहतं. मल व्यवस्थित आकारात तयार होईल अशासाठी चोथा असलेले रफेजवाले पदार्थ अजिबात न खाणं हे सुद्धा मल कडक बनवतं. मटकी, छोले, वाटाणे अशी कडधान्यसुद्धा अवष्टंभ वाढायला मदत करतात असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे.
थंडगार जेवण किंवा थंड पाणी वारंवार पिणं, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम खाणं अशा थंड अन्नपदार्थांमुळं किंवा पेयांमुळं आतड्यांची गती मंदावते. अन्न मग ते पचलेलं असो किंवा न पचलेलं असो ते पुढे जात नाही, तिथेच थपकून राहतं, ट्रॅफिक जाम होतं, पोट जड होतं, गॅसेस होतात. जेवताना आपण खाल्लेलं अन्न चावत असताना आणि पुढे पोटातसुद्धा ते अन्न पुढे पुढे जात असताना त्यात पचनाचे स्राव एक एक करून ॲड होत असतात आणि हे मिक्स होत असताना थोडा तरी ओलावा तिथे असणं गरजेचं असतं. जेवताना फक्त घन म्हणजे घट्ट पदार्थच जर आपण खाण्यात घेत असू तर हे मिक्सिंग व्यवस्थित होत नाही आणि अन्नाला कोरडेपणा येतो. अंगातली उष्णता वाढली असेल तरीही आतड्यांमधला पाण्याचा अंश शोषला जातो आणि मग मल कोरडा होतो. खूप तिखट पदार्थ, जळजळीत पदार्थ किंवा पित्त वाढवणारे पदार्थ यामुळे सुद्धा हा त्रासदायक प्रकार होतो. कडू रसांचे काढे, कडू ज्यूस, काही पावडरी, विशेषतः डायबेटीसमध्ये घेतले जाणारे जांभूळ पावडर, कारल्याचा रस, कडुलिंबाचा रस या गोष्टी मलावष्टंभ वाढवतात. तुरट चवीची सुपारी, मुखशुद्धी, चहा, कॉफी आणि इतर पेयपानंसुद्धा अवष्टंभ वाढवायला कारण ठरतात. आतड्याला चिकटून राहणारे पदार्थ जर खाण्यात वारंवार येत असतील तर ते सुद्धा मलबद्धता करतात. मैदा, चीज, पनीरचे पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट, मायोनीज वापरून तयार केलेले वेगवेगळे पदार्थ किंवा ग्लुटेन जास्त असणारे पदार्थ हे सुद्धा असा चिकटपणा निर्माण करतात आणि त्यामुळे पोट साफ होत नाही. पचनामध्ये गडबड करणारे पचायला जड पदार्थ जसे मिठाई, खवा, दुधाचे पदार्थ, मैदा बेसनचे पदार्थ जर वारंवार खाण्यात येत असतील तर ते सुद्धा पोट साफ होऊ देत नाहीत. बिस्किट, खारी, बटर, टोस्ट अशा कोरड्या खडखडीत पदार्थांमुळे सुद्धा आतड्यांना कोरडेपणा येतो. दुसरं कारण म्हणजे चुकीच्या वेळी घेतला जाणारा आहार. खाल्लेल्या अन्नाचं पचन चांगलं तर पोट साफ, टॉयलेट पण साफ. हे पचन व्यवस्थित ठेवायचं असेल तर ज्यावेळी पचन करणारे स्राव म्हणजे पाचक स्राव शरीरात जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असतात त्याच वेळेला पोटात अन्न जायला पाहिजे. विझत चाललेल्या शेगडीवर किंवा अगदी मंद झालेल्या गॅसवर अन्न अजिबात शिजत नाही. तसंच पोटात पाचक संस्था ज्या वेळेला काम करत नसेल, ती मंद झालेली असेल त्यावेळेला अन्न पचत नाही, ते अन्न तसंच तिथे वेटिंगमध्ये राहतं. हे असं तेव्हाच होतं ज्यावेळेला आपण चुकीच्या वेळी जेवतो. Ayurved सांगतो दिवसाढवळ्या सूर्याच्या साक्षीने जेवा, रात्री उशिरा जेवण करू नका. इथं मॉडर्न शास्त्रानं केलेला बायोलॉजिकल क्लॉकचा किंवा सर्कॅडियन रिदमचा विचारसुद्धा अगदी व्यवस्थित लागू पडतो. मला वाटतं याविषयी आपण वाताच्या व्हिडिओमध्ये बोललोय, ते पण अवश्य बघा. भूक लागली आहे पण आत्ता वेळ नाही किंवा भूक नाही आहे पण परत वेळ मिळणार नाही, या दोन्ही गोष्टी पचनसंस्था बिघडवतात. अन्नातलं चांगलं शोषून घेणं आणि नको असलेलं वेस्ट बाजूला करणं हे काम व्यवस्थित होत नाही, परिणाम म्हणून पोट साफ राहत नाही. आणखीन एक नवीन प्रकार म्हणजे चेंजिंग डाएटचं शेड्यूल. म्हणजे कधी केटो डाएट, कधी वेगन डाएट, कधी इंटरमिटंट फास्टिंग, तर कधी फक्त ताकावरच राहायचं, कधी फक्त फळंच खायची, कधी दिवसातून दोन वेळा जेवायचं, तर कधी दर दोन दोन तासांनी खात राहायचं. हे असं कभी ये कभी वो प्रकारातलं जेवणसुद्धा पोट बिघडवायला कारण ठरतं.
पोट साफ न करणारं मलावष्टंभाचं तिसरं कारण म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी झालेलं शारीरिक चलनवलन, म्हणजे कमी झालेली आपल्या शरीराचीच हालचाल. सध्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं अनेक कष्टांची कामं सोपी झाली आहेत. फार घाम न गाळतासुद्धा रोजची कामं सवयीनं आता व्हायला लागली आहेत. पण यामुळं शरीरात अनेक आजार निर्माण होत आहेत. प्रवासांच्या सोयीसुविधांमुळं पायी चालणं तर जवळपास होतच नाही आहे. लॅपटॉपसमोर किंवा कॉम्प्युटरसमोर दिवसभर जर बसून काम असेल तर, किंवा आळसामुळं टी व्ही बघत किंवा रील्स स्क्रोल करत बसून राहणं जर वारंवार होत असेल तर अशा नुसत्या बसून राहण्यानं आतड्यांच्या गती म्हणजे पेरिस्टाल्टिक मुवमेंट म्हणजे लाटांसारखं पुढं पुढं नेणाऱ्या हालचाली बंद होतात. शरीराची सर्वांगीण हालचाल करणारा व्यायाम कमी झाल्यानं पोटाचे स्नायूसुद्धा अशक्त होतात, आळशी होतात आणि ते सुद्धा जोर केल्याशिवाय आपलं काम करत नाहीत. व्यायामामुळं आपल्या पचनशक्तीवर नक्की कसा इफेक्ट होतो ते सांगणारा व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो पण तुम्ही अवश्य बघा. टॉयलेटचा आलेला वेग टाळणं म्हणजे होतंय पण कसं जाऊ असं म्हणणं किंवा आत्ता वेळ नाही असं म्हणून टाळणं, अशा वेग धारण करण्याने सुद्धा बॉवेल हॅबिट म्हणजे आतड्यांची सवय बिघडते आणि मलबद्धतेचा त्रास व्हायला लागतो. पोट साफ होणं हे आणखीन एका गोष्टीवर ठरतं. आपण टॉयलेटला कसं बसतो, थोडक्यात कमोड वापरतो की इंडियन स्टाईलमध्ये बसतो, यावर सुद्धा पोट मोकळं होणं अवलंबून असतं. मल शरीरातून बाहेर टाकण्यासाठी आवश्यक असणारी आतड्यांची पोटाची स्थिती खरं तर उकिडवं बसल्यानं म्हणजेच स्क्वॅटिंग पोझिशनमध्ये बसल्यानं आतड्यांना मिळते. या पोझिशनमध्ये असणाऱ्या मांड्यांच्या विशिष्ट स्थितीमुळे पोटावर योग्य प्रकारे दाब येतो. मल साठवून ठेवणाऱ्या भागाजवळचे स्नायू जरा सैल होतात आणि टॉयलेटला व्यवस्थित साफ होऊन जातं. कमोड सिस्टीममध्ये साधारण खुर्चीवर बसल्याप्रमाणे निवांत स्थिती असल्यानं आवश्यक तिथे प्रेशर अजिबात येत नाही आणि पोट रिकामं होत नाही. इथं आयुर्वेदानं मलविसर्जनासाठी सांगितलेला आणखीन एक महत्त्वाचा नियम आठवतोय, तो म्हणजे सर्व चिंता निर्वर्त्य कुर्यात शौचविधी. म्हणजे सगळी चिंता, काळजी, टेन्शन यांचा विचार न करता ज्याच्यासाठी टॉयलेटमध्ये आलोय ते काम आधी करा, ते सुद्धा एकाग्रतेनं करा. टॉयलेटमध्ये जाताना पूर्वी लोक न्यूजपेपर घेऊन जायचे, अगदी काळजीपूर्वक तिथे बसून ते पेपर वाचायचे. हे जसं चुकीचं होतं तसंच सध्या टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन जाणं आणि अगदी काळ वेळ विसरून रील्स स्क्रोल करत बसणं हे सुद्धा चुकीचं आहे. चौथं कारण आहे स्ट्रेस किंवा ताणतणाव. याविषयी बोलण्यापूर्वी थोडासा विषय बदलते. तुम्ही सुपात धान्य पाखडताना बघितलं असेल तर तिथं पाखडून धान्यातला कोंडा बाजूला केला जातो. असं हे पाखडणं किंवा चाळणीत पीठ चाळून पीठ आणि कोंडा बाजूला करणं अशा प्रोसेसला सारकिट्ट विभजन असं म्हणतात. म्हणजे उपयोगी आणि निरुपयोगी पदार्थ वेगवेगळे करणं. असंच आतड्यात असलेल्या अन्नामध्ये सुद्धा होत असतं. तोंडातून आलेल्या अन्नाचं प्रोसेसिंग करायचं, पचलेलं शोषून घ्यायचं, अर्धवट पचलेलं पुढं पाठवायचं.
तिथे परत प्रोसेसिंग करायचं, पचलेलं पुन्हा शोषून घ्यायचं, न पचलेलं आणखीन पुढे ढकलत राहायचं. हे काम आपली पाचन यंत्रणा करत असते. यात सगळे एन्झाईम्स अगदी ॲक्टिव्हपणे भाग घेत असतात आणि या प्रोसेसिंगला डिस्टर्ब करते ती म्हणजे आपली मनस्थिती. बिघडलेल्या मनस्थितीमुळे पचन बिघडतं हे आपण यापूर्वीच बघितलं आहे. तर सांगायचं हेच की स्ट्रेस, ताणतणाव यांनीही पोट साफ होण्याची क्रिया मंदावते किंवा पोट साफ व्हायची क्रिया बिघडून जाते. पाचवं कारण म्हणजे वय आणि विशिष्ट अवस्था. काही विशिष्ट अवस्था, वार्धक्य अवस्था किंवा साधारण साठीनंतरच्या वयाचा कालावधी हा आयुर्वेदाच्या मताने वाताचा कालावधी मानला आहे. म्हणजे या दिवसात वाताचा प्रभाव जास्त असतो, वात बिघडून वाताचे आजार या कालावधीत होत असतात. वाताचे आजार म्हणजे अनियमित भूक लागते, पचन अनियमित होते, झोपेचं प्रमाण कमी होतं, अशी न अनियमितता सुरू होते आणि मग शौचाच्या म्हणजे टॉयलेटला जाण्याच्या वेळासुद्धा अनियमित होतात आणि मग मलबद्धता व्हायला लागते. उतार वयात आतड्यांमधली एकंदरीतच स्निग्धता किंवा एकंदरीतच सगळा ओलावा कमी झालेला असतो, त्यामुळं आतडी कोरडी होतात आणि कॉन्स्टिपेशनचा सुद्धा त्रास वाढायला लागतो. गरोदरपणामध्ये वाढत्या गर्भाचं प्रेशर किंवा त्याचा दाब मलाशयावर पडतो आणि पोट साफ होण्याचं प्रमाण कमी होऊन जातं. सहावं आणि बऱ्याच वेळेला दुर्लक्षलं जाणारं महत्त्वाचं कारण म्हणजे आजारांचा आणि औषधांचा साईड इफेक्ट आणि क्वचित प्रसंगी दुसऱ्या आजाराचं प्राथमिक लक्षण. काही वेळा काही अँटीसायकोटिक औषधांमुळं म्हणजे मानसिक आजारांमध्ये सुरू असलेल्या काही औषधांमुळं, काही आयर्न टॉनिकमुळं, हृदयविकारासाठी वापरण्यात येणाऱ्या कॅल्शियम चॅनल ब्लॉकरसारख्या औषधांमुळं, पित्तांवर पित्तावर ट्रीटमेंट म्हणून देण्यात येणाऱ्या काही नॉन मॅग्नेशियम अँटॅसिडमुळं, यामुळं सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. हे ॲलोपॅथीचं झालं, पण काही आयुर्वेदिक औषधांची, विशेषतः रेचक औषधांची सवय झाल्यानं सुद्धा आतडं कोरडं होतं आणि मलावष्टंभ होतो. आतड्यांच्या आतल्या पोकळीत कुठेही ऑब्स्ट्रक्शन आलं म्हणजे एखादा अडथळा आला, कुठे पीळ पडला, कुठला भाग आकुंचित झाला आणि कसल्याही प्रकारची गाठ वाढायला लागली तरीसुद्धा मलबद्धता होते. सध्या कॉन्स्टिपेशनच्या बाबतीत हे सगळ्यात मोठं डेंजरस लक्षण ठरतं आहे. म्हणूनच या मलबद्धतेबरोबर दिसणाऱ्या पोट फुगणं, ताठ होणं, अतिशय पोटात दुखणं किंवा मलाबरोबर लाल काळसर कसंही रक्त पडणं, भूक मंदावणं, वजन कमी होणं अशा लक्षणांकडं आपलं दुर्लक्ष होता कामा नये. तर आजच्या या एपिसोडमध्ये मलबद्धता करणाऱ्या भरपूर शक्य गोष्टी आपण समजून घेतल्या. एखादा आजार का झाला हे कळलं की मग तो कसा टाळायचा आणि कसा बरा बरा करायचा हे ठरवणं अगदी सोपं होऊन जातं. हेच आपण करणार आहोत पण पुढच्या एपिसोडमध्ये. पुढच्या एपिसोडमध्ये बघूया कॉन्स्टिपेशन टाळायचे काही साधे सोपे उपाय. पण तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुम्हाला या संदर्भात आणि इतरही आरोग्यविषयक कोणते व्हिडिओ कोणत्या विषयावरचे व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.